नमस्कार. आज आपण आलो ते म्हणजे रायगड किल्ल्यावरती. एक नंबर म्हणजे जवळपास तीनशे तीस रुपयामध्ये आपण मुंबईपासून Borivaliपासून ते ह्या रायगड किल्ल्यापर्यंत आलो. नऊ पन्नास शिरकाई. जय शिवराय मंडळी, नमस्कार. आज आपण आलो ते म्हणजे रायगड किल्ल्यावरती आणि ते पण मुंबईवरनं. आणि बऱ्याच वेळा आलो आहे, तरी पण साधारणतः सहा सात जास्त झाले, आठही नऊ आठवी नववी वेळ असेल. तर मागच्या वर्षी पण आपण आलेलो, ते आलेलो मी दादरवरनं, आता मुंबईवरनं, पण ते महाडला आलेलो. महाडवरनं मग पार परत पाचाड, पाचाड म्हणजे रायगड किल्ल्याच्या पायथ्याखालचं गाव, बेस विलेज. परंतु आता महाड वगैरे वाया बिया करायची गरज नाही, वाया वाया आपण डायरेक्ट Borivaliवरनं बस पकडली. Borivali सांडोशी नावाची, पाचाडच्या पण म्हणजे रायगड किल्ल्याच्या पुढचं गाव. तर सांडोशी बस पकडलेली, Borivali सांडोशी. तो प्रवास कसा होता, ती तिकीट किती होती, ते मी सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एक नंबर म्हणजे जवळपास तीनशे तीस रुपयामध्ये आपण मुंबईपासून Borivaliपासून ते ह्या रायगड किल्ल्यापर्यंत आलो, तीनशे तीस रुपयामध्ये फक्त. तर हा प्रवास बघा, ही किल्ल्याची माहिती बघा. किल्ल्यावरील मी वास्तू कमीच दाखवणार आहे, परंतु कारण मी बऱ्याच वेळा बघितलं आहे, आपल्यावर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पण आहे ऑलरेडी. परंतु ही व्हिडिओ ह्याच्यासाठी आहे खास, कारण की मुंबईवरनं स्वस्त्यामध्ये आपण या किल्ल्यावरती कसं येऊ शकतो, रायगड किल्ल्यावरती. तर जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा फेरफटका तुम्हाला थंबनेलवरनंच कळालं असेल की आपण कुठे चाललो आहे, कसं चाललो आहे आणि कुठल्या माध्यमाने चाललेलो आहे. तर आजची तारीख आहे चार डिसेंबर दोन हजार चोवीस, तारीख आहे बुधवार, उद्या आहे गुरुवार. गुरुवारी आपण पोहोचणार आहोत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा किल्ला आणि स्वराज्याची राजधानी असणारा गडांचा दुर्ग रायगडावरती. तर आता मी इथे बघू शकता की Borivaliचा सुकुरवाडी बस डेपो आहे, तिथे आहे मी. आता इथला प्रवास कसा होणार आहे मुंबईपासून ते थेट किल्ले रायगडापर्यंत, कुठे आपल्याला मध्ये बिधे उतरायचं नाही आहे, सरळ पायथ्याखालचं गाव पाचाडला आपण उतरणार आहोत. तर हे बस स्टॉप आहे. आता वाजले साधारणतः नऊ पन्नास, दहा दहा दहापर्यंत अशी बस आहे थेट किल्ले रायगडापर्यंत. आता कितीची बस आहे, कसं जायचं आहे, किती रुपये तिकीट आहे, हे तुम्हाला मी उर्वरित आता माहितीमध्ये सांगतो, म्हणून राहा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपली आता बस लागलेली आहे. बसचं नाव आहे Borivali ते सांडोशी. सांडोशी म्हणजे रायगडाच्या पुढचं गाव आहे, रायगड किल्ला म्हणजे रायगड किल्ल्याच्या एकदम शेवटचं. तर ही बस आहे आपली.
तर मंडळी आता आपण महाडला उतरलेलो आहे आणि तीन पन्नासला, बरोबर तीन पन्नासला जी एस टी होती बोरिवलीवरनं पकडलेली, Borivali सांडोशी, ती इथे महाडला तीन पन्नासला आलेली आहे. तर आता जवळपास एक दीड तासानंतर ही एस टी पुढच्या प्रवासाला निघणार आहे, अर्थात सांडोशीच्या मार्गाला. म्हणजे साधारणतः चार वीस साडेचार वाजता एस टी इथून निघणार आहे. तर मंडळी अर्ध्या टप्प्यापर्यंत आलो आहे. एक तास झाला आहे जवळपास, एक तास होईल आता. सहा पंचावन्न झालेत सकाळचे. बघू शकता इथे गाढव दिसत असेल तुम्हाला. हा एक नाही, ह्याच्या पाठी अजून नाही म्हटलं तरी पन्नास ते ऐंशी गाढव आहेत. व दुसरा एक गाढव येतोय. त्या गाढवांचा उपयोग सध्या चालू आहे तो म्हणजे किल्ले संवर्धन चालू आहे रायगडाचं. त्यांच्या त्यामुळे जे काय वरती सामान लागतं, मग तो चुना असून ते किंवा दगडी वगैरे, ते या गाढवांवरनं वरती किल्ल्यावर नेली जातात. आणि खूप दम लागलाय प्रचंड. एक तास होत आले आता. आता बोलती पण बोबडी ओरडली कारण की दम खूप लागलाय. आता बघू पुढे पुढे आपला प्रवास बघत राहा.
मंडळी, प्रत्येक गडावरती गडदेवता असते, देवी असते, महादेव असतात. तशी रायगड किल्ल्याची ही देवी शिरकाई. तर आता मंदिर पाहून आपण पुढे पुढे जाऊया. मगाशीच आपण हत्ती तलाव बघितलं, आता पुढे पुढे आपण बाकीच्या गड गडावरच्या वास्तू बघूया. तशी आधी पण आपण व्हिडिओ केलेली, आता माझी नववी नाही तर म्हटलं की ते आठकी काय नववी वेळ आहे रायगडावर, त्यामुळे मी एवढं जास्त काय दाखवणार नाही. पटापट आपण करून, मेन म्हणजे आपण आलेलो कारण की मी महत्त्वाचं आलेलो कारण की मला ती Borivali वर सांडोशी जी बस आहे तो प्रवास बघायचा होता आणि खूपच सुंदर असा प्रवास झालेला आहे. तीनशे तीस रुपयात मंडळी, तीनशे तीस रुपयात आपण रायगड किल्ल्यावरती मुंबईवरून आलेलो आहोत.
मंडळी, आता मी ज्या जागेवर आहे तो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडाचा परिसर आणि सचिवालय हा सर्व परिसर आहे. बरोबर जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला अर्थात नगारखाना, त्याच्या मागची ही बाजू आहे, बघू शकता. आणि त्या बाजूला आहे राणी वसा, जिथे सर्वत्र राणी राहायच्या. तर आता आपण त्या साईडला जाऊया. आतापर्यंत शिरकाई मंदिर, त्याच्यानंतर जे माझे पाठी मनोरे बघतात ते, त्याच्यानंतर राजवाडा, सचिवालय, जिथे राणी राहायच्या तो राणी वसा. आणि आता पुढे पुढे आपण चाललेलो ते म्हणजे होळीच्या माळ या परिसरामध्ये, जिथे होळी पेटवायची शिवकाळात, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची आता सुंदर अशी मूर्ती आहे. तर त्या तिथे आपण चाललेलो आहे. त्याच्यानंतर आपण बाजारपेठ, बाजारपेठमधून बघू गेलो तर टकमक टोक, आणि पुढे मग त्याच्यानंतर बाजारपेठ टकमक टोक आणि जगदीश्वर मंदिर महादेवाचे, त्याच्यानंतर शेवटला छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. तर म्हणजे हा होळीचा माळ आहे आणि इथे रायगड संवर्धन आणि रायगड जे डेव्हलपमेंट चालले आहे त्याच्या अंतर्गत इथे पाण्याचे नळ आहेत. बघू याच्यात पाणी आहे का. बहुतेक जे गंगासागर तलाव आहे त्यातून वरती हे पाणी आणण्यात आले. पाणी ओके, पाणी आहे याच्यामध्ये, परंतु आता मला माहिती नाही पियायचं आहे की फक्त यूजसाठी आहे. परंतु चांगली गोष्ट आहे की पाण्याची सोय आता रायगडावरती झालेली आहे. आता आपण होळीचा माळ बघूया. आजूबाजूच्या ज्या वास्तू आहेत त्या बघून घेऊया. तिकडे शिरकाई मंदिर होतं खाली या बरोबर वास्तूच्या समोर, आणि होळीचा माळ. त्याच्यानंतर आपण बाजारपेठमध्ये एंट्री करूया.
तर मंडळी इथून आलेलो, नगारखाना दिसतोय, होळीचा माळ, बाजारपेठ करत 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 ह्या पॉईंटला आलो आहे जिथून आपल्याला टकमक टोक दिसतंय. तर ह्या वाटेने खाली उतरून टकमक टोक करूया, परत रिटर्न येऊया आणि पुढे जगदीश्वर मंदिर, महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी त्याचं दर्शन घेऊया. जगदीश्वर पण दिसत आहे इथे. तर मंडळी ही जी रँगलिंग चांगलीच बोबडी वळली, ही जी रॅलिंग दिसते ती पूर्ण चालत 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 ह्या पॉईंटला आलो आणि इथे आहे एकदम सरळ टोक, अर्थात टकमक टोक. पण इथून जो काही सह्याद्री आणि तशा ज्या रांगा दिसतात आहेत, आता हा टकमक टोक आहे, हा टकमक टोक आहे. टकमक टोकाची जी सावली आहे ना, असा असं एकदम टोक जे आहे ते तुम्हाला सावली दाखवतो जी खाली जंगलावर पडली आहे. हे बघा, एक नंबर टकमक टोक, पूर्ण रायगडचा घेरा, रायगडचा घेरा, रायगडचा पठार. हा तिथून चालू केलेलं वर वर वर, तिथून सॉरी तिथून चालू केलेलं वर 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 वर, इथून पायऱ्या, इथे महादरवाजा, महादरवाजा आता वरती आलो, वरती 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 तिथे शिरकाई मंदिर केलं आपण. त्याच्यानंतर वरच्या जे काही अवशेष आहेत, जे काही वास्तू आहेत त्या पाहिलं, नगारखाना पाहिला, होळीचा माळ, बाजारपेठ करत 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 आता इथे ह्या पॉईंटला आलेलो आहोत. आणि इथून दिसतोय तो म्हणजे अथांग पसरलेला असा हा रायगडच्या घेऱ्यातील सह्याद्री. आणि इथे भगवा सुंदर फडकतोय आणि त्यासोबत इथे आपल्या भारताचा तिरंगा. मला दिसतंय की नाही माहिती नाही, मी तुम्हाला दाखवतो. टोक दिसत असेल, एक एक शिखरसारखं दिसत असेल. तो आहे किल्ला लिंगाणा, लिंगाणा किल्ला. आणि आपण जी बस पकडली ना मंडळी, Borivali मुंबईवर ना, Borivali सांडोशी, जे सांडोशी गाव आहे ना पाचडच्या पुढचं, ते आहे त्या साईडला, त्या साईडला, त्या डोंगराच्या साईडला, त्या साईडला सांडोशी आहे आणि तो आहे लिंगाणा. परत एकदा दाखवतोय मी, हा बघा, तो आहे लिंगाणा, तिथे टोक आहे एक शिखर. हम्म, हा बघा, आणि ह्या साईडून असं पाठच्या साईडला सगळं आहे ना, तिथे लोणावळ्याचा प्रदेश आहे, सगळं पुणे पुणे प्रांत. आणि हा बघू शकता तुम्ही, असं वाटते ही फ्रेम आहे ना बघतच राहावी. हे खूप छोटं वाटत असेल ना तुम्हाला, हे खूप अभेद्य आणि असे बुलंद आणि खूप काय बोलू मी, कणखर असे ही सह्याद्रीचे डोंगर आहेत. मोठी मोठी दगडी वाटतात आहे ती एकदम असे डोंगर हे सुळके. समोर ते पठार आहे पूर्णच्या पूर्णवरती, खूप सुंदर. चला जास्त वेळ आपण नाही घालवत आता, खाली गावं दिसतात आहेत, जाऊया आता पुढे. मंडळी महत्त्वाच्या ज्या जागा आहेत काही त्या माझ्या पाहून झालेल्या आहेत बऱ्यापैकी. आता आपली माझी पावलं जी आहेत ती वळाली आहेत ती म्हणजे जगदीश्वर मंदिराकडे. खरं म्हणजे वाघ दरवाजा पण पाहायचा होता, परंतु आता परत ते खाली जायला लागणार बरंच अर्धा पाऊण तास, आणि परत तेवढीच चढाईने वरती यायला लागणार. आपल्याला लवकर खाली पण जायचं आहे, कारण आपण भरपूर बघितलं असणार तुम्ही की आपण भरपूर पहाटे सुरुवात केलेली चढायला. तर त्यामुळे ज्या काही वास्तू मी दाखवण्याचा प्रयत्न केला त्या तुम्ही बघू शकतात. परत एकदा सांगतो मंडळी, व्हिडिओ ही आता यासाठीच आहे की मुंबई म्हणजे मग कुर्ला, नवी मुंबई, वाशी, पनवेल, Borivali, विरार, दादर यासारख्या लोकांना जर रायगड किल्ला यायचा असेल ते पण डायरेक्ट एका ठिकाणी बसून डायरेक्ट पाचाडे रायगड किल्ल्याच्या पायथ्याखालचं गावाला उतरायचं असेल तर एकच बस आहे, ती म्हणजे Borivali टू सांदोशी, Borivali ते सांदोशी तीनशे तीस रुपये तिकीट आहे. त्या बस पकडून आपण आलेलो. त्यामुळे मंडळी व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, इतरांपर्यंत ही माहिती नक्की पोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पण आहोत आता ते म्हणजे जगदीश्वर मंदिराच्या इथे. माझ्याबरोबर पाठी जगदीश्वर मंदिर दाखवतो मी तुम्हाला, जे आता आपण पाहत होतो. हे बघू शकता, आता जगदीश्वर मंदिर आपण पाहिलं आहे आणि चाललेलो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीच्या दिशेला. तर मंडळी आपण परतीचा प्रवास चालू केलेला आहे. बघू शकता आपण खाली उतरत आहे. आता खाली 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 करत करत आपल्याला जायचं आहे. जवळपास दहा वाजता उतरायला सुरुवात केलेली, आता झाली आता दहा छत्तीस. बघू साधारणतः एका तासात किंवा पाऊण तासात आपण खाली पोचू. करताना आपण नाणे दरवाजाच्या साईडने आलो, त्यामुळे आपल्याला नाणे दरवाजा पण बघायला भेटत आहे. बघू शकता हा आहे नाणे दरवाजा. बघू शकता मंडळी, आता गडाखालचा रस्ता आहे हा. आपण गडाच्या खाली आलेलो आहेत आणि चाललो आहोत रोपवेच्या साईडला, कारण की ते जरा फ्रेश वगैरे होऊया आणि फ्रेश होऊन जेवण करूया आणि थेट मुंबईसाठी परतीचा प्रवास करूया. तर मग हा प्रवास, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा, इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.